नमस्कार मंडळी, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कापूस पिकं वाढ झालेली आहे, कारण त्यांनी कपाशी आधी आधी लागवड केलेली आहे, परंतु त्याला माल पाहिजे तसा नाही, पावसामुळे माल गळत गेलेला आहे आणि जोडपात्याची संख्यासुद्धा कमी आहे. तर अशाच आधी तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या.
तर मंडळी पहा, इथं एक बोंड आहे, इथं पाती, इथं पाती, इथं पाती. हा जो आयटम तुम्हाला दिसत आहे, मुख्य फांदी ही आहे. या फांदीला परत इथं पाती, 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 त्यानंतर परत इथं इथं या पातीजवळ पहा, ही मुख्य पाती, ही मुख्य फांदीला लागलेली पाती ही, ठीक आहे, ही. त्यानंतर इकडे एक पाती निघाली, ठीक आहे, इथं एक पाती. आता या पातीची संख्या पहा किती जवळ, दोन बोटं फक्त, दोन बोटाच्या अंतरात परत इकडे एक पाती निघत आहे पहा, ठीक आहे. त्यानंतर परत इथं एक फांदी निघत आहे, हे फांदी, परत हे पाती, या पातीची संख्या पहा किती जवळजवळ आहे, ठीक आहे.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल, अशा पद्धतीचा जर माल तुम्हाला लागत असेल, एवढ्या पात्या लागल्या पाहिजे आणि गळ न होता अशा पद्धतीनं त्याला जोडपात्यासुद्धा लांबल्या पाहिजे असं वाटत असेल तर तुम्हाला घ्यायचं आहे तिथं Agri Power अमिनो. आणि जर त्यासोबत तुम्ही Agri Power तेजस जर घेतलं तर खूपच जबरदस्त रिझल्ट तुम्हाला त्याचे येतील. परंतु म्हणजे हे काम तर Agri Power अमिनोसुद्धा करते, परंतु यावर्षी झालेला जो लॉस आहे तो लॉस भरून काढायचा असेल तर म्हणजे बरेचसे शेतकरी Agri Power तेजससुद्धा त्यासोबत वापरतात आणि सुंदर रिझल्ट त्यांना येतात. तर तुम्हीसुद्धा ते ट्राय करून पाहू शकता. तुम्हाला हे ऑर्डर करायचं तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन ऑर्डर करू शकता. धन्यवाद.